छत्रपती श्री शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की.
समुद्रकिनारी वसलेल्या shirgaon किल्ल्यावर सतरा मार्चला shiv jayanti अद्भुतपूर्व असा मशाल महोत्सव दिमाखात साजरा करण्यात आला. यावेळी पंचक्रोशीतील नागरिकांनी मशाली उजळून निघालेल्या किल्ल्याचे विलोभनीय दृश्य पाहिले. दरवर्षीप्रमाणे यंदाही shiv jayanti शिरगावच्या किल्ल्यावर मोठ्या दिमाखात साजरी केली. शिरगावमधील तरुण मशाल घेऊन महोत्सवाचे दरवर्षी आयोजन करत असतात, तर यावर्षी त्यांनी आयोजन केले होते. सकाळी सात वाजता महाराजांच्या मूर्तीचे किल्ल्यामध्ये विधिवत पूजन केले. संपूर्ण दिवसभर किल्ल्यात स्वच्छतेची व सजावटीची तयारीला सुरुवात केली होती. संध्याकाळी पाच वाजता धनसार गावातील भवानी मंदिरातून मानाची मशाल घेऊन पायी मिरवणुकीने शिवभक्त किल्ल्याकडे प्रयाण केले. त्यानंतर गावातील सर्व मंडळी dhol tashanसह मशालीच्या स्वागतासाठी हजर होते. नाक्यांवरती पालखीद्वारे ही मिरवणूक वाजत गाजत किल्ल्याकडे प्रस्थान केली. यावेळी संपूर्ण किल्ला गर्दीने फुलला होता. मशाल आणि पालखी एकत्र किल्ल्यात प्रवेश केल्यावर सातपाटी सागरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक योगेश जाधव सहकाऱ्यांसह पालखी घेऊन किल्ल्यात आले. स्वराज्य प्रतिष्ठानतर्फे आयोजित किल्ले स्पर्धांचा बक्षीस समारंभही पार पडला. सरपंच घनश्याम मोरे हेही उपस्थित होते. प्रतिमा पूजन ऋतुजा शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. दिव्या मेस्त्री यांनी शिवाजी महाराजांवरील स्वरचित कविता सादर केली. मैत्री ठाकूर आणि काव्या पाटील या चौथीतील विद्यार्थिनींनी शिवचरित्र पोवाडा सादर केला. ऋतुजा नृत्यालय यांनी नृत्य नाटिका सादर केली. मानाच्या मशालीने इतर मशाली प्रज्वलित केल्यावर किल्ल्यावर तयार असलेल्या दोनशे तीस मशाली प्रज्वलित करण्यात आल्या. उत्सवाचे प्रास्ताविक प्रदीप ठाकूर यांनी केले. तुषार पाटील यांची संकल्पना होती. महोत्सव यशस्वी करण्याकरिता स्वराज्य प्रतिष्ठानचे दुर्गसेवक योगेश मोरे, परेश गावड, मनीष पाटील, निखिल मोरे, अक्षय किनी, अक्षय पाटील व सहकाऱ्यांनी प्रयत्न केले.